हरे कृष्ण मित्रांनो.
स्वच्छता आणि टापटीप आरोग्याचे माहेर, गणेशरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
लता प्रेम लता प्रेमात पल्ली गोडी, वसंतराव पाटलाचं नाव घेते, त्यांच्या जीवावर लिहिते मंगळसूत्राची जोडी.
सागर में सरिता, दीपक में ज्योति, सूरज मेरे पति तो मैं उनकी सौभाग्यवती.
बालाजीच्या मंदिराला सोन्याचा कळस, सतीश पाटलाचं नाव घेला मला नाही आळस.
होय. थांबा.
पाहते जवस निधी आली घरी आज आनंदाचा दिवस.
हो हो, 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 हो. बोला.
त्यांची नकुल्याचा तिरा भात, नाव घेते सात, लिंबा समस्याची नात, नाव घेते बहीण दिलीपरावची बहीण, नाव घेते आवनी उद्धवरावची मेहुणी, नाव घेते कातके व्यंकटरावची भाचकी, नाव घेते शहाणी कल्याणराव पाटलाची राणी. आत्याला लय घाम फुटला बाबा.
महादेव घ्या, सदेव घ्या.
साड्या जरा खाली बघून बसा.
पाटावर
पाटावर केला राधा राणी करा टाका.
डाळ उजेड पडला तिन्ही ताळ, दिपले नेतर दोन्ही डोळे, मारला कंस बाळाचा काळ, जू बाळा जू रे जू. बाळाचा काळ जू बाळा जू रे जू. दुसऱ्या दिवशी कंदिली नाणी, आतून बोलती राजाची राणी, झाला पुत्र गादीला धनी, जुबाळा जुरे. झाला पुत्र गादीला धनी, तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, व्रत सावळे गोरेच अंग, येड्या गवळणी झाल्या दंग, श्रीकृष्णावरी टाकी रंग, जुबाळा जुरे जू. श्रीकृष्णावरी टाकी रंग, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी चौथ केली, पाळणा बांधिला यशोदे घरी, त्याला लाविली रेशमी दोरी, 18 रंगाच्या फुलविल्या नारी, जुबाळा जुरे जू. 18 रंगाच्या फुलविल्या नारी, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी सटवीचा राडा, रान सटवाईन येडीला वाडा, लिंब नारळ देवीला फोडा, काने वासर गाईला सोडा, यशोद मातेचा जीव थोडा थोडा, जुबाळा जुरे जू. यशोद मातेचा जीव थोडा थोडा, जुबाळा जुरे जू.
गगनी चांदण्या झोपल्या झोपल्या त्या निळ्या निळ्या, आणि झोपी गेल्या त्या फुलांच्या पाकळ्या. कशी समजावू लढी बाळा, पायी ऋण झुणतो घुंगरवाळा, निज निज रे तू राजस बाळा.
निज निज रे तू राजस बाळा.
निज निज रे तू
राजस बाळा.
चंदनाचा पाळणा रेशमाची दोरी, चंदनाचा पाळणा रेशमाची दोरी, अंगाई गीत गाते ऐक तू परोपरी, तुझ्या लागू दे रे डोळियास डोळा. पायी ऋण झुणतो घुंगरवाळा, निज निज रे तू राजस बाळा.
निज निज रे तू राजस बाळा. निज निज रे तू राजस बाळा.
केस कुरुळे पाणीदार डोळे, केस कुरुळे पाणीदार डोळे, अंग सावळे पाळण्यात खेळे.
तुझ्या मावशीने आणले खेळणे, तुझ्या मावशीने आणले खेळणे, अंगडे टोपडे आणले मामाने. आजी घेऊन या आली या चौफाळा, पायी ऋण झुणतो घुंगरवाळा, निज निज रे तू राजस बाळा. गोजिरे ते रूप यशोदाताईचे, गोजिरे ते रूप यशोदाताईचे, कुलदीपक हे मोरे घराण्याचे, कुलदीपक हे मोरे घराण्याचे. आकाश बोले निज तू गोपाळा, आकाश बोले निज तू गोपाळा, पायी ऋण झुणतो घुंगरवाळा, निज निज रे तू राजस बाळा, निज निज रे तू राजस बाळा, निज निज रे तू राजस बाळा.
चंदन का है पलना रेशम की है डोर, चंदन का है पलना रेशम की है डोर, वृंदावन में झूला झूले नटवर नंद किशोर, वृंदावन में झूला झूले नटवर नंद किशोर. देख यशोदा मैया मन मन फूले, आज कन्हैया मेरा पलना में झूले. देख यशोदा मैया मन मन फूले, आज कन्हैया मेरा पलना में झूले. आज खुशी छाई है, आज खुशी छाई है गोकुल में चारों ओर, वृंदावन में झूला झूले नटवर नंद किशोर, वृंदावन में झूला झूले नटवर नंद किशोर. छपक सुलाती मैया छपक तो आंचल, माथे पे टीका सोहे आंखों में काजल.
छपक सुलाती मैया छपक तो आचल, माथे पे टीका सोहे आँखों में काजल. सखिया देवे बधैया यशोदा कर जोड़, सखिया देवे बधैया यशोदा कर जोड़. वृंदावन में झूला झूले नटवर नंद किशोर.
खाणे गात नारद मुनी आले स्वर्गात, जाऊन बसले देवसभेत. अनुसयाचे गुण वर्णित झुबाळा झुरे झू.
अनुसयाचे गुण वर्णित जुबाळा झुरे झू.
अनुसयाचे गुण वर्णित झुबाळा झुरे झू.
अनुसयाचे गुण वर्णित जुबाळा झुरे झू.
अनुसयाची ऐकून कीर्ती सावित्री लक्ष्मी आणि पार्वती विचार करती आपुल्या चित्ती. बस्तर वाटेला तिघींच्या प्रती झुबाळा झुरे झू. बस्तर वाटेला
तिघींच्या प्रती जुबाळा झुरे झू.
तिघींनी तेव्हा विचार केला, देवाजवळी हट्ट धरिला, जावे तुम्ही आता मृत्यू लोकाला. अनुसयाचे सत्व घेण्याला झुबाळा झुरे झू.
अनुसयाचे सत्व घेण्याला जुबाळा झुरे झू.
तिघींनी तेव्हा विचार केला, निघाले तेव्हा मृत्यू लोकाला. आतिथ वेश धारण केला, अनुसयाच्या आले द्वाराला झुबाळा झुरे झू.
अनुसयाच्या आले द्वाराला जुबाळा झुरे.
इकडे तिकडे करायचं नाही.
पाठीमागे घे.
राधाचं नाव घेऊ कुर कराय.
आपल्या नावाने मस्त. वैभवी ठेवायची, वैभवी.
पांदली धरा की. पांदली पांदली.
तिला पाठवा की हो, तिला पाठवा. ये ये मग.
एक तीळ सात जण खाई, आकाश पाटलाला जन्म देणारी ती धन्य ती आई.
काय बघते? झालं.
काय बघते? जोरात तर म्हणला.
हा.
दोनच नुसतं नाही, हाय तर बाय तर का चालली बघ हिनं आता. हिनं चालली. हिला.
एकच मिनिट. कुठं जाणार आहे?
या या काढत्या बाईला, त्या या काढत्या बाईला.
बरं धरा. ताट रिकामं दिसायलंय, धरा.
सासूबाईला राहिले.
ती बाया बघून म्हणायच्या वर्षा बाईला दोन दोन दिल्या तर आम्हाला कसं एक दिलाय.
बरोबर.
नक्की उद्या सकाळी येत्या आता सगळ्या.
बाय बाय करा. आज आमच्या गवळी काकूनी आम्हाला एक खूप छान असं गिफ्ट दिलंय. त्याला अनबॉक्स करून आपण बघूया की त्याच्यामध्ये काय आहे ते.
ड्रेस आहे का?
खूप छान गिफ्ट आहे असं वाटतंय मला वरून बघूनच. त्यांनी असं सांगितलंय की बाळाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू ह्याच्यामध्ये आहेत. म्हणजे प्रत्येक वस्तू त्यांनी असे आवडीने सिलेक्ट करून नक्कीच दिले असते, हे की नाही? कारण वा, कॉटनचा कपडा एकदम मस्त, खूप छान. ही बाळाला एक टोपी आणि हे हा म्हणजे दूध वगैरे पिताना काही सांडू नये, घाण होऊ नये कपडे म्हणून. हे काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये काहीतरी बोलतात ना, तुम्हाला काय बोलतात ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा बस. हे मोजे, हे हात मोजे आणि हा हे नॅपकिन. काकू खरंच खूप छान गिफ्ट दिलं आम्हाला तुम्ही, आम्हाला म्हणजे बाळाला, हे की नाही?
आणि त्याच्यावर सुद्धा छान
आणि सगळ्या गोष्टी मॅचिंग दिल्या त्यांनी, नेव्ही ब्लू कलर आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन.
त्याच्यावर ते विमान देखील छान दिसायले मासे.
केलं
ठेव का?
आणि बाळाने लगेच पांघरून सुद्धा घेतलंय बघा. आणि आमची निधी बोलते खूप छान आणलंय काकू, है ना?
ठेव का? ठेव का?
गवळी काकू म्हणजे बाळाची एंट्री झाल्यानंतर जे त्याचे पायाचे ठसे आपण घेतो कपड्यावरती, ते जे सजवलं होतं त्या सजवला होता रुमाल, तो त्या काकूंनी स्वतःच्या हाताने सजवून आम्हाला दिला होता.
भेट दिला होता. आणि त्याच्यानंतर हे सुद्धा एक गिफ्ट, म्हणजे तेच एक गिफ्ट एवढं मोठं आहे की कधीच ते विसरू शकत नाही.
आणि बा
आणि त्याच्यानंतर हे सुद्धा एक,
म्हणले मीच करणार ते बाळाचं ते कपडा असतो की नाही, मीच बनवणार.
हा
कधीपासून त्या घेऊन त्याला मी असं करणार तसं करणार, हौस हौशी येतात
हौशी हौशी आहेत काकू, खूप खूप हौशी आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल ते पाळणा जेव्हा म्हणत होते तेव्हा त्यांनी असं म्हणजे प्रत्येक पाळणा आपल्या नावाने त्यांनी लिहिला होता, है ना.
पाळणे पण
म्हणजे मोरे फॅमिली, परत यशोदा, सगळ्यांचे असं नाव होते त्या पाळण्यामध्ये.
छान त्या पाळण्या.
खूप छान बोलतात त्या.
खूप छान मस्त पैकी लिहिलं होतं. खरंच खूप आवडलं. खूप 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 thank you काकू. आणि ही तुमची भेटवस्तू आम्ही कधीच विसरणार नाही.
धन्यवाद.
आणि तुम्ही आम्हाला लवकरच सोडून चाललात हे खूप दुःख आहे आम्हाला, पण लवकर जाऊ नये ही आमची इच्छा आहे. आणि तुम्ही गेल्यानंतर आम्ही तुम्हाला खूप मिस करू. Okay, bye bye. Comment करून सांगा, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.